जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मी चेतन गोमासे पाटील, कृषी पदवीधर, आपलं स्वागत करतो प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत soyabean Germination कसे करावे. यामध्ये आपण बघणार आहोत सोयाबीनचा नमुना कसा घ्यावा, soyabean जर्मिनेशनसाठी कसे ठेवावे, 70% Germination झाल्यास एकरी किती किलो बियाणे पेरावे, 60% Germination झाल्यास एकरी किती किलो बियाणे पेरावे, जर्मिनेशनचे पर्सेंटेज कसे काढावे, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.
सुरुवातीला वरच्या भागातलं soyabean घ्यायचं आहे, नंतर मधल्या भागातलं soyabean आपल्याला घ्यायचं आहे आणि खालच्या थराचं आपल्याला soyabean घ्यायचं आहे. अशा तीन भागातलं soyabean आपल्याला प्रत्येक पोत्यातील योग्य प्रकारे घ्यायचं आहे.
तर
नंतर घेतलेलं soyabean योग्य प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर अशा दोन प्रकारे आपण 100-100 बिया नमुन्यासाठी आपण घेतलेल्या आहे. अशा योग्य प्रकारे 10-10 लाईनच्या soyabean आपल्याला घ्यायचं आहे. नंतर योग्य प्रकारे गुंडाळून आपल्याला थंड जागेवर हे 3 दिवसासाठी ठेवायचं आहे. 3 दिवस योग्य प्रकारे थंड जागेवर ठेवल्यानंतर असं आपल्याला soyabean Germination झालेलं दिसेल आणि काही बिया उगवल्या नाही अशा आपल्याला दिसतील. आपण दोन नमुने घेतले होते. पहिल्या नमुन्यात 80 बिया उगवल्या तर दुसऱ्या नमुन्यात 75, एकूण 155 बिया आपल्याला उगवलेल्या. दोन नमुने घेतल्यामुळे 155 भागिले 2 म्हणजे 77.5% आपलं Germination झालेलं आहे. योग्य प्रकारे आपलं Germination झालेलं आहे. जर 70% Germination आपलं झालं असेल तर आपण एकरी 30 किलो बियाणे वापरू शकतो आणि जर 60% Germination झाले असेल तर आपण 35 किलो बियाणे एकरी वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.